लेकी बोले सुने लागे ही म्हण आपण सगळ्यांनीच ऐकली आहे, पण सध्या Maharashtra च्या राजकारणात काहीसं असंच घडताना दिसतंय. एकीकडे पवार घराण्यातील राजकीय वाद, आरोप प्रत्यारोप आणि शाब्दिकी चकमक, आणि दुसरीकडे यात उडी मारली आहे ती राम शिंदे यांनी. या तिघांच्या विधानांमुळे राजकीय वर्तुळात सध्या नव्या चर्चांना उधाण आलंय. नेमकं कोण कोणाला डिवचतंय हे सगळं आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut To Cut. 2023 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस दोन तुकड्यात विभागली गेली, अजित पवार गट आणि शरद पवार गट. त्यानंतर लोकसभा निवडणुकीत पवार विरुद्ध पवार असा संघर्ष दिसला, पण खरी चर्चा झाली ती Karjat Jamkhed विधानसभा मतदारसंघाची, कारण इथे गेल्या दोन निवडणुकात राम शिंदे विरुद्ध रोहित पवार हीच लढत झाली होती. दोन्ही वेळा राम शिंदेंचा पराभव झाला, मात्र कारणं आणि परिस्थिती ही वेगवेगळी होती. आता यंदा फक्त 1,500 मतांनी रोहित पवारांचा विजय झाला आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजेच 25 नोव्हेंबरला अजित पवार आणि रोहित पवार हे समोरासमोर आले. त्यावेळी अजित पवारांनी केलेलं एक विधान चांगलंच गाजलं होतं. ते विधान होतं की बच गया, काकांचं दर्शन घे दर्शन, शहाण्या थोडक्यात वाचला, माझी सभा झाली असती तर काय झालं असतं, असं अजित पवार म्हणाले होते. हे विधान व्हायरल झाल्यानंतर भाजप नेते राम शिंदे यांनी आरोप केला की अजित पवारांनी मुद्दाम कर्जतमध्ये सभा न घेता आपल्या पुतण्याचा विजय सोपा केला. त्यानंतर तो विषय तेव्हाच शांत झाला. शिंदेंनाही राजकीय पुनर्वसन मिळालं. Sangli तील इस्लामपूर इथे महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या प्राचार्य डॉक्टर ND Patil विधी महाविद्यालय, श्रीमती सरोज नारायण पाटील मानसशास्त्र संशोधन केंद्र आणि प्राचार्य डॉक्टर ND Patil बहुउद्देशीय सभागृहाचा उद्घाटन सोहळ्याच्या कार्यक्रमानिमित्त रोहित पवार आणि अजित पवार हे एकत्र आले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील, Sangli चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे दोघे देखील त्यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. त्यावेळी रोहित पवार आपल्या भाषणात बोलले की अजित पवार गावकीचा विचार करतात, पण भावकीला मात्र ते विसरलेत. रोहित पवार यांनी डिवचल्यानंतर शांत राहतील ते अजित पवार कुठले. अजित पवारांनीही आपल्या भाषणात यावर चांगलाच पलटवार केला. अजित पवार म्हणाले की भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये आपण निवडून आला आहात, त्याच्यामुळे माझ्या नादी कुणी लागू नका, असं अजित पवार म्हणाले होते. त्यानंतर पुढे हेही म्हणाले की मी तुम्हाला काही बोलत नाही, तुम्ही मला काही बोलू नका. महायुतीमध्ये गेल्यापासून मी तुमच्यावर कधी टीका केलेली नाहीये, मी माझ्या विचाराने चालतो, तुम्ही तुमच्या विचाराने चालला आहात. शेवटी आपल्याला Maharashtra चा सर्वांगीण विकास साधायचा आहे, असं अजित पवार म्हणाले होते. पण अजित पवारांच्या या विधानामुळे रोहित पवार यांच्यापेक्षा भाजपचे नेते विधान परिषदेचे सभापती राम शिंदे हे जास्त दुखावले, कारण त्यानंतर राम शिंदे यांनी एक पत्रकार परिषद घेत पुन्हा एकदा अजित पवारांवर आरोपांचा भडीमार केला.
राम शिंदे म्हणाले की अजित पवार यांनी वारंवार अशा वक्तव्यांद्वारे शिळ्या कडीला ऊत आणण्याचा प्रयत्न केलाय. Karjat Jamkhed मतदारसंघात माझ्या पराभवामागे पवार कुटुंबातील अघोषित करार आणि नियोजित कट होता असा हल्लाबोल राम शिंदे यांनी केलाय. पुढे शिंदे म्हणाले की अजित पवारांनी महायुतीचा धर्म पाळला नाही आणि त्यांना सभेसाठी बोलावूनही ते आले नाही. यामुळे त्यांचा पराभव 1243 मतांनी रोहित पवार यांच्याकडून झाला असा दावा शिंदे यांनी केला होता. दरम्यान या आरोप प्रत्यारोपांमुळे महायुतीत नाराजीचं वातावरण निर्माण झालं. राम शिंदे यांनी पक्षश्रेष्ठींकडे तक्रार करताना अजित पवार यांच्या भूमिकेमुळे महायुतीच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचं म्हटलं. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसने शिंदे यांचा गैरसमज झाल्याचा दावा सुद्धा केला. या प्रकरणाने राजकीय वर्तुळात खळबळ उडवली असून महायुतीतील अंतर्गत तणाव पुन्हा एकदा समोर आलाय. आणि आता जसं मी सुरुवातीला म्हटलं त्यानुसार लेकी बोले सुने लागे यानुसार रोहित पवार आणि अजित पवार यांच्या शाब्दिक चकमकीमध्ये राम शिंदे यांचा प्रत्यक्ष उल्लेख कुठेच नव्हता. तरी देखील राम शिंदेंनी हा सारा विषय स्वतःवर घेत पत्रकार परिषद घेऊन अजित पवारांवर निशाणा साधला. म्हणजेच काय तर पवार विरुद्ध पवार या लढाईत राम शिंदे स्वतःच समोर आले. पण आता या राजकीय नाटकात पुढे नेमकं काय घडणार आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.